आनंद झाला, मी माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मी पहिला फोन माझ्या आईला लावला. आईला सांगितलं की आई, मी अधिकारी झालोय. ज्यावेळेस तिला असं वाटलं, तिला भरून आलं, ती सुद्धा रडायला लागली. म्हणजे एवढं वातावरण आमच्या घरामध्ये इमोशनल झालेलं होतं की एक 5-6 वर्षाचा, 7 वर्षाचा माझा प्रवास आहे.
7 वर्षाचा
त्या प्रवासामध्ये एवढी आई वडिलांनी वाट बघितली होती. प्रत्येक दिवस ते म्हणजे दिवसाला दगड मारल्यासारखं ते एक एक दिवस पुढे ढकलत होते.
मंडळी नमस्कार, महासंवाद मराठीमध्ये आपलं स्वागत. गेल्या एका आठवड्यापासून आपण पोलीस भरती आणि MPSC मध्ये जे महसूल अधिकारी झाले त्यांच्या वेगवेगळ्या यशोगाथा जाणून घेतला, त्यांचं संघर्ष कहाणी जाणून घेतली. अशीच एक संघर्ष कहाणी जाणून घेण्यासाठी आपण म्हसवड परिसरामध्ये पुळकुटे या गावामध्ये आलेलो आहेत आणि बापूसाहेब कोकरे यांची महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झालेली आहे. त्यांच्या कुटुंबाची आपण मुलाखत घेणार आहोत. एक शेतकऱ्याचा पोरगा ज्यावेळेस अधिकारी बनतो, आई वडिलांनी आयुष्यभर शेती केली, दूध व्यवसाय केला आणि त्यांना हे अधिकारी केलं, त्यांची सक्सेस स्टोरी जाणून घेणार आहोत. सर, अभिनंदन तुमचं पहिल्यांदा.
धन्यवाद.
काय सांगचाल, निकाल लागला त्यावेळेस तुम्ही कुठे होता, कसं वाटलं, पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, सुरुवातीला ज्यावेळी निकाल लागला त्यावेळेस मी कराडमध्ये अभ्यास करत होतो. कराडमध्ये लायब्ररीमध्ये बसून मी अभ्यास करत होतो. अचानक निकाल लागला, बाहेर मुलांचा कालवा चालू झाला, मला बाहेर बोलवलं. बाहेर बोलवल्यानंतर बघितलं तर माझा रँक वगैरे चेक केला तर रँक पण खूप चांगला होता. मला एवढा आनंद झाला की म्हणजे अक्षरशः मी रडायला लागलो की एवढ्या दिवसाचं माझं स्वप्न होतं, गेली 5-6 वर्ष झालं मी 2018-19 पासून मी या क्षेत्रामध्ये की एवढं झटत होतो, जेवढं हे करत होतो की त्यातून मला एवढी अपयश आलेली खूप सारी.
2000
त्या अपयशाला मी सामोरं जात इथपर्यंत पोहोचलेलो होतो. त्यामुळे मला एवढा आनंद झाला, मी माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मी पहिला फोन माझ्या आईला लावला. आईला सांगितलं की आई, मी अधिकारी झालोय. ज्यावेळेस तिला असं वाटलं, तिला भरून आलं, ती सुद्धा रडायला लागली. म्हणजे एवढं वातावरण आमच्या घरामध्ये इमोशनल झालेलं होतं की एक 5-6 वर्षाचा, 7 वर्षाचा माझा प्रवास आहे.
7 वर्षाचा
त्या प्रवासामध्ये एवढी आई वडिलांनी वाट बघितली होती. प्रत्येक दिवस ते म्हणजे दिवसाला दगड मारल्यासारखं ते एक एक दिवस पुढे ढकलत होते. आणि तो दिवस ज्या आला त्या दिवशी खरंच आमच्या घराला एवढा आनंद झाला. माझ्या बहिणी असतील, माझा भाऊ असेल, या सर्वांना याचा आनंद, कारण बरेच आमचं पूर्ण कुटुंब आज समाजाचं एवढं काही गोष्टी सहन करत होते आणि त्या परिस्थितीमध्ये अधिकारी आपला मुलगा बनला. कारण याच्यामध्ये असं राहतं की 5 लाख फॉर्ममध्ये 500 जागा असतात.
बरोबर.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या 5 लाख फॉर्ममध्ये आज इथं जरा जास्त होत्या जागा, पण एवढ्या म्हणजे 171 जागा फक्त NTC ला होत्या.
पूर्ण महाराष्ट्र.
म्हणजे एवढ्या मुलांमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फक्त 171 जागा फक्त धनगर समाजाला होत्या, म्हणजे NTC ला होत्या. त्यातून आपला नंबर लागणं म्हणजे हे खरंच गोष्ट खूप म्हणजे घरच्यांसाठी हे होती. त्यामुळं खूप छान वाटलं, आनंद झाला सगळ्यांना.
सगळा पूर्ण माहोल घरामध्ये चांगला होता त्या दिवशी.
एक सोशल मीडियावर तुमचे जे आईचे वडील आणि आजींचा एक कॉल रेकॉर्ड व्हायरल झाला, ते काय संवाद होता नक्की?
हो. नाही, काय झालं की माझ्या आजी आणि आजोबा पुकळेवाडी या ठिकाणी राहतात. माझ्या माझ्या आईचे आई वडील आहेत ते. तर त्यांचा खूप म्हणजे असं एक दिवस नाही की गेली 4-5 वर्ष झालं, प्रत्येक वेळ त्यांचा यो मान आता त्या ते ते घरामध्ये बसून आहेत अजून, त्यांना उठता बसता येत नाही जास्त.
सपोर्ट वयस्कर.
हा, वयस्कर आहेत. पण त्यांचा मानसिक सपोर्ट एवढा होता की त्यांचे अनुभव होते खूप सारे, की तुम्ही करत राहावा, कुठलीही गोष्ट करत राहावा. आम्ही अडाणी होतो, आम्ही अडाणी असताना सुद्धा एवढं सगळं उभा करू शकलो, तर तुम्ही जर शिकलेला आहात आता, तर तुम्ही खूप म्हणजे खूप लांबपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. हे प्रत्येक वेळ त्यांचा मला सपोर्ट राहायचा. ज्यावेळेस जेव्हा जेव्हा मी फोन करेल त्यावेळेस त्यांचा मला पहिला प्रश्न असायचा की तुझं कुठवर आलंय, तुझं लग्न करायचं आहे आम्हाला, तुझं लग्न आम्हाला बघायचं आहे, तू जिद्दीनं कर ते सगळं, आपल्याला जगापेक्षा वेगळं करायचं आहे तर तुला कस्ता खाव्या लागतील, तू उभा राहा, असं त्यांचं प्रत्येक वेळ राहायचं. ज्यावेळी मी त्यांना पहिला फोन केला, हो, निकालानंतर मी त्यांना पहिला फोन केला तर त्यांची अण्णा म्हणतो मी, अण्णाला म्हटलं अण्णा, निकाल लागला आणि मी अधिकारी झालो, तेव्हा त्यांचा पहिला शब्द असा होता की शब्बास वाघा जिंकलं तू, असा शब्द जो होता तो शब्द मला एवढा अस्सल माणदेशी भाषेमध्ये त्यांचा तो म्हणजे त्यांनी उद्गार काढले, ते मला एवढा शब्द माझ्या म्हणजे हृदयात जो आज म्हणजे सेव्ह झाला आहे की गेली 5-6 वर्ष झालं मी हा शब्द ऐकायसाठीच अभ्यास करत होतो.
निकालानंतर. म्हणजे अस्सल माणदेशी.
आणि एखाद्या अनुभवी माणसाचा आणि वयस्कर माणसाचा त्यांची इच्छा लाईफमध्ये काय असते दुसरी, त्यांच्या शब्द तोंडून जर असा शब्द म्हणजे खरंच मी धन्य मानतो की मी त्यांचा नातू आहे आणि त्यांची जी इच्छा होती ती मी पूर्ण करून दाखवली. त्यांना खूप आनंद झाला. आजीचं तर असं बोलणं होतं की आता इथनं पुढं मला 4 दिवस भाकरी नाही दिली तरी चालेल, मी आता माझं पोट भरलं. ते जे तिचं उद्गार होतं ते अक्षरशः मला रडायला आला आणि ते बरंच व्हायरल झाला तो व्हिडिओ, तो ऑडिओ केलेला होता तो बराचसा व्हायरल झाला. आणि त्या बऱ्याच मला अधिकाऱ्यांचा फोन आला की प्रत्येकाची परिस्थिती उभा राहिली आणि येणारी जी मुलं जी भविष्यात अधिकारी होणार आहेत त्यांच्यासाठी ते शब्द एक इन्स्पिरेशनल स्टोरीसारखं ते त्यांच्या म्हणजे ते शब्द सेव्ह झाले.
2018ला ज्यावेळेस तुमची इंजिनिअरिंगचं डिग्रीचं शिक्षण पूर्ण झालं, त्याच्यानंतर तुम्हाला त्या डिग्रीच्या आधारावर 100% चांगला जॉब मिळाला असता कंपनीत, कुठं बँगलोर, पुण्यात वगैरे, MIDC किंवा कुठेही, मग ते न स्वीकारता तुम्ही स्पर्धा परीक्षेकडे का वळाला?
स्पर्धा परीक्षेकडं वळण्याचं मेन रिझन हे होतं की मी आमच्या घरामध्ये कौटुंबिक थोडंसं आमचे भाऊजी पत्रकारच होते, त्यांचं निधन झालं. त्याच्यानंतर माझा जास्त संबंध या सरकारी अधिकाऱ्यांशी आला, कारण शाळा त्यांची होती, जमिनीवरती लोन होतं, 10-12 लाखाचं लोन होतं, ते सगळं मला नील करायचं होतं. माझं इंजिनिअरिंगचा म्हणजे माझा असा उभरता काळ होता, त्या उभरत्या काळामध्ये हे सगळं सुरू होतं. मी अधिकाऱ्यांशी रोज सामना माझा होत होता, समोर मी जात होतो. मला स्वतःला असं वाटलं की आपल्याला हे असं काहीतरी करून दाखवायचं आहे जेणेकरून आपल्या आई वडिलांचं नाव मोठं, आपण एवढ्या आई वडिलांनी कस्ता खाल्ले. माझ्या वडिलांनी सुरुवातीच्या पिरियडमध्ये कराडला त्यांचं बालपण गेलं. त्या बालपणाच्या काळामध्ये वडिलांनी अक्षरशः पाव खाऊन दिवस काढलेले तिथं. तिथं वीटभट्टीवर, तिथं पहिल्या वीटभट्ट्या खूप होत्या, त्या वीटभट्टीवर काम करायचं आजीनं आजोबा. आजीची तर अशी अवस्था होती की आजी वीटभट्टीवर काम करून करून आजीच्या डोक्यामध्ये, इथं डोक्यामध्ये असं टक्कल पडलेलं, ते विट्याच्या त्या घासून घासून चिरा पडलेल्या होत्या.
चिरा.
त्या कायम आयुष्यभर तशाच होत्या. की हे माझ्यासाठी एक एवढी ऊर्जा होती. मी त्याच ठिकाणी अभ्यास करत होतो. जेव्हा जेव्हा मला त्रास होईल, जेव्हा जेव्हा मला असं मी डिप्रेशनमध्ये जाईल, तेव्हा मी त्या कृष्णा नदीवर जर उभा जर राहिलो ना, तर मला एक ऊर्जा भेटायची की माझ्या आईनं, माझ्या आजोबांनी, आजीनं आणि माझ्या वडिलांनी या क्षेत्रामध्ये इथंच काम करून दिवस काढले. एक एक दिवस पोटाला चिमटा काढून नुसत्या पावावरती दिवस काढले. एक माझ्यासाठी ऊर्जा मिळत होती. आणि याच्यातून एवढं कष्ट घेऊन आपण नॉर्मल इंजिनिअरिंग करून कुठंतरी जॉब करायचा, तर ते मला असं वाटत होतं तेही खूप चांगलं आहे, नाही असं नाही, ते खूप छान आहे. पण आई वडिलांचं जर नाव जर रोशन करायचं असेल तर आपल्याला असं काहीतरी करावं लागेल, आपल्याला असा काही त्याग करावा लागेल की जेणेकरून त्यांचं नाव मोठं होईल. म्हणून मी स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला.
स्पर्धा परीक्षा म्हणलं की 100% त्याग हा करावाच लागतो. कारण ज्यावेळेस 2019 ला कोरोना आला, तुम्ही गावी आला, तरीही स्टडी चालू केलं, त्या पुढं काय होणार आहे हे माहित नव्हतं. पण पुन्हा पुण्याला तुम्ही गेला, कराडला गेला, स्टडी चालू ठेवला. त्यावेळेस म्हणजे तुम्ही गावी कधी यायचा? म्हणजे याच्यामध्ये त्याग म्हणजे तुम्ही दसरा, दिवाळी किंवा रक्षाबंधनला यायचा का? त्यावेळेस कसा त्यावेळेस रडायला यायचा का, किंवा आई वडिलांची बहिणीची आठवण यायची का, किंवा बहिणीचा फोन वगैरे यायचा का रक्षाबंधन?
खरं हो, खरं खरं सांगायचं झालं तर ना, तर आपण ज्या झाडाखाली आज बसलोय, कोरोनाचा पिरियड ज्यावेळी होता त्यावेळेस मी अभ्यास एकही दिवस थांबवला नाही आणि माझ्या घरच्यांनी सुद्धा मला एकही दिवस अभ्यासापासून वंचित राहण्यासारखं कुठलंही मला काम लावलं नाही. मी सकाळी इथं यायचो, ह्याच झाडाखाली मी जवळपास दिवसभर थांबायचो. आता जिथं बसलो इथंच मी अभ्यास करायचो. मला खरंच या गोष्टीचा आनंद वाटतोय की मी ज्या झाडाखाली बसून एक एक दिवस स्वप्न बघत होतो की माझा एक असा दिवस येईल की माझ्या घरी पत्रकार येतील, माझी आई वडिलांची मुलाखत होईल, त्यांचं एवढं नाव होईल.
एक गुलाल मुला
ह्या मी याच झाडाखाली बसून मी स्वप्न बघितलेलं आणि आज त्याच झाडाखाली मला म्हणजे असा आनंद होतोय की त्याच झाडाखाली माझी मुलाखत होते आणि स्वप्न पूर्ण होते.
ते स्वप्न पूर्ण.
तर कोरोनाच्या पिरियडमध्ये मी इथं अभ्यास करायचो. इथं जर आजूबाजूला लोकं आली तर इथं वड्यामध्ये माझ्या वडिलांनी एक झाडं झुडपं होती, त्याच्यामध्ये छोटासा रस्ता केलेला आणि आतमध्ये असं गुहासारखं केलेलं, जेणेकरून त्याचं कारण असं होतं की बाहेरच्यांचा आजूबाजूचा आपल्या मुलाला डिस्टर्ब नाही झाला पाहिजे अभ्यास करताना, शेतकऱ्यांचा, की आजूबाजूला लोकं येतात, मग अडाणी लोकं असतात, विचारतात तू काय करतोय, कसला अभ्यास करतोय, मग त्यांच्या काही गोष्टी असतात.
गोवासारखं शेतकऱ्यांना.
याच्यामध्ये माझा दिवस मला घालवायचा नव्हता. मला तिथं त्यांनी एक कोप करून दिलेली, मी तिथं टेबल खुर्ची घेऊन जायचो, कारण खाली बसून किती वेळ आपण बसणार, 8-10 तास आपल्याला कंटिन्यू बसायचं आहे.
बरोबर.
तर ते खुर्ची टेबल घेऊन मी तिथं जाऊन अभ्यास करायचो. चहा आणि जेवायपुरतंच मी बाहेर यायचो आणि झोपायपुरतं. बाकीचा दिवसभर मी ह्या झाडाखाली, लोक आले का तिकडे खाली जाऊन बसायचो. मग कोरोना पिरियडमध्ये सुद्धा मी एकही दिवस वाया घालवला नाही. दुसरा प्रश्न तुमचा असा होता की दिवाळी दसऱ्याचा.
दिवाळी दसऱ्याच्या पिरियड हा रक्षाबंधन अशा अशा माझी एक माझी बहीण राजस्थानला आहे, एक इथं विरकरवाडीमध्ये दिली आणि एक मुंबईला असते.
आणि रक्षा.
मला 3 महिने असून सुद्धा मला या 5 वर्षामध्ये एकही रक्षाबंधनला एकाही रक्षाबंधनला माझ्या बहिणीकडून मला राखी बांधता आली नाही.
एकही त्यांना भेटता नाही.
भेटताच नाही आलं, कारण त्या बहिणी मी घरीच येऊ शकत नव्हतो. कारण मला स्वतःला एवढं हे रिग्रेट व्हायचं की एवढं वाईट वाटायचं की आपण हा कुठल्या तोंडाने आपण जायचं.
कुठल्या तोंडाने
आज त्यांना रक्षा म्हणजे राखी बांधली तर माझ्याकडे 10 रुपये सुद्धा नाहीत की त्यांना ओवाळणी करून ठेवायला, गिफ्ट देऊ शकत नव्हतो, ओवाळणी सुद्धा मी देऊ शकत नव्हतो, अशी माझी परिस्थिती होती.
म्हणजे बहिणीला गिफ्ट किंवा
आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना कसं हे करायचं, पण मी एक स्वप्न होतं माझं की एक दिवस त्यांच्यासाठी खूप चांगला येईल. दिवाळी दसऱ्याला सुद्धा मी तिथं सगळी मुलं गावी जायची, पण मी तिथं अभ्यास करायचो. तिथं मला आजूबाजू मेसवाले ते मला पोरगं घरी गेलं म्हणून फराळ आणून द्यायचे, पण मी कंटिन्यू माझा अभ्यास चालू ठेवला. खूप वाईट वाटायचं की सगळेजण एवढी दिवाळी, दसरा, गणपती याच्यामध्ये साजरा करतात आणि आपल्याला काहीच नाही. पण एक माझं स्वप्न होतं की आपल्याला आई वडिलांचं नाव खूप जर च्या पंचक्रोशीत करायचं असेल तर आपल्याला त्याग करायचाच आहे.
आता एक महत्वाचा प्रश्न, 2019ला 20ला तुमचं इंजिनिअरिंग झालं, 17-18ला, 18ला बरोबर.
18 18.
त्याच्यानंतर तुम्ही आज 2025 म्हणजे 7 वर्ष झालं हा दिवस यायला वेळ लागला.
हो.
मग त्यावेळेस तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी तुम्हाला विचारत असतील कुठं जॉबला लागलाय का, कुठं म्हणजे रिझ्यूम वगैरे दिलाय का, कुठल्या कंपनीत आहे, मग काय उत्तर द्यायचं त्यांना? कारण तुमचं जर इंजिनिअरिंग ज्यावेळेस आपल्या गावाकडे असं की ज्याचं इंजिनिअरिंग झालं त्याला विचारतात, साहजिक माझं पण समजा शिक्षण झालं तर ते विचारतात कुठल्या कंपनीत आहे, काय आहे, त्यांना काय काय सांगायचं? किंवा लग्नाचं त्याच्यासोबतचा दुसरा प्रश्न
जेव्हा जेव्हा कधी गावाला जेव्हा मी यायचो तेव्हा म्हणजे आई वडिलांना माझ्या पहिल्यापासून नातेवाईक विचारायचे की पोराचं कधी होतंय का, काय होतंय. आई वडील बोलायचे आम्हाला माहित नाही, शिकतोय तिकडं करतोय,
काहीतरी चालू आहे.
सॉरी, त्याचं काहीतरी चालू आहे, पण आम्ही त्याच्या मागं उभा आहे आणि तो आमचं नाव लौकिक करणार आहे, त्यांना ते सांगायचे. पण एक नातेवाईकांनाही दोष देऊन उपयोग नाही, कारण कसं समाजाची एक रीत आहे, एक गावाकडची रीत आहे की मुलगा फ्लोमध्ये नसेल तर फ्लोमध्ये आला पाहिजे.
गावाकडे.
मग ते विचारणा करायचे की आता माझ्या बारक्या भावाचं सुद्धा लग्न केलंय, घरचे विचारायचे एवढं वय झालं लग्न कधी करणार आहे तुम्ही, तुम्हाला मुलगा तुमचा फसवतोय का, असे खूप सारे प्रश्न, खूप सारे हे मुलगा काय कायांचं असं म्हणणं होतं की त्याचं इंजिनिअरिंगच कंप्लीट नाही झालं, त्याला ते सब्जेक्ट सुटले नाहीत आणि तो तिकडे सब्जेक्ट सोडवतो इंजिनिअरिंगचे आणि लोकांना सांगतोय मी जॉबला आहे, असं तसं.
वाईट पण
म्हणजे असे खूप सारे हे. पण मी आई वडिलांना आणि माझ्या आई वडील पण म्हणायचे की तू त्यांच्यावर लक्ष देऊ नको, त्यांचं ते बोलत राहणार, त्यांचं काम आहे, तू तुझा अभ्यास कर, बाकीचं तू डोक्यात घेऊ नको. आपल्याला हा दिवस आणायचा एक ना एक दिवस. आणि आपण हे सहन केल्याशिवाय जेव्हा आपण समाजामध्ये जेव्हा समाज आपल्यावरती टीका करतो ना, तेव्हाच आपण लक्षात ठेवायचं की आपण राईट मार्गावर चालू आहे. हे वडिलांनी आई वडिलांनी मला पहिल्यापासून सांगितलेलं होतं आणि त्या मार्गानेच मी गेलो आणि आज मला हे यश मिळालं.
शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, ज्यावेळेस हे सगळं झालं, आता यश मिळालं, तुमचे पुळकोटीत शाळेवर सत्कार झाला, म्हसवडमध्ये सत्कार झाला आणि तुमचं मूळ गाव म्हणजे पुकडेवाडीत पण सगळ्या मित्रांनी, पाहुण्या रावळ्यांनी सत्कार घेतला, ग्रामस्थांनी. कसं वाटलं एकंदरीत हे सगळं? म्हणजे गुलाल एक निवडणुकीसारखा तुमच्या अंगावर पडला.
तुम्हाला खरं सांगायचं तर ना, तर माझ्या बारक्या भावाचं लग्न झालं. माझा बारक्या भावाचं लग्न हे म्हणजे ज्यावेळी त्याचं लग्न म्हणजे करायची वेळ आली किंवा लग्नाचा विषय निघाला, तर आईवडिलांनी मला पहिल्यांदा विचारलं की तुझं लग्नाचं काय, तू कधी करणार आहेस, तुझं करायचं का आता? मी एकच त्यांना सांगितलं की जोपर्यंत माझ्या अंगावर गुलाल पडत नाही यशाचा, तोपर्यंत मी अंगाला हळद लावून घेणार नाही. माझं पहिल्यापासून हे होतं. मी त्यांना सांगितलं की तुम्ही त्याला मुलगी बघा, त्याला माझ्यामुळे कुठली अडचण माझ्या कुटुंबाला आली नाही पाहिजे, तुम्ही त्याचं लग्न करून टाका. पण ज्यावेळी माझ्या अंगावरती गुलाल पडला त्यावेळी खरंच मला एवढं धन्य वाटलं की ज्या गोष्टीसाठी आपण एवढं म्हणजे परिश्रम घेतलं, एवढं कष्ट घेतलं, माझ्या आईबापाने एवढं कष्ट घेतलं, त्याचं कुठंतरी आज सार्थक झालंय. आणि इथून पुढं सुद्धा मी अजून थांबलेलो नाही, अजून याच्या पुढं अजूनही वरच्या पोस्टसाठी मी प्रयत्न करत राहील.
वरच्या पोस्ट.
तर ही आज माझ्या म्हणजे प्रयत्न कंटिन्यू चालत राहील, जोपर्यंत मी त्या यशापर्यंत फायनलपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मी अजूनही प्रयत्न करत राहील.
मित्रांनो, हे होते बापूसाहेब कोकरे यांच्या पण आई आहेत, त्यांच्या आईसोबत संवाद साधूया. काय सांगचाल मावशी, कधी सरांचा फोन आला निकाल लागल्यानंतर रात्रीचा आणि कसं वाटलं पहिल्यांदा फोन आला त्यावेळेस तुम्ही काय काम करत होता?
आलं की एक काय नाही, मी म्हशीची धार काढत होते.
हम्म.
तोवर फोन आला.
हा.
एवढा मला आनंद झाला ना.
नाही, पहिल्यांदा फोन उचलल्यानंतर काय म्हणजे बोलणं तिकडून काय म्हणाले ते?
ते म्हणला आहे माझा निकाल लागला, मी पास झालो.
हम्म.
मला लय आनंद झाला.
हम्म. मग नंतर कोणाला सांगितलं तुम्ही?
कोणाला नाही, कोणाला आमचं मालकच होतं त्यांना जाऊन मी लगेच सांगितलं.
हम्म.
आपल्या बापूचा निकाल लागला आणि आपला बापू पास झाला म्हणून.
हम्म.
मग एवढा दोघाला आनंद झाला ना, काय बोलूच नका मग ते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. कसं वाटतंय, तुम्ही आयुष्यभर शेती केली किंवा शेरड मेंढर आपला पारंपरिक सगळा व्यवसाय केला, आता दूध व्यवसाय करताय, कसं तुम्ही मुलांना शिक्षण कसं दिलं?
हा. हे असंच कामधंदा करत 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 आम्ही शिक्षण दिलं.
हम्म.
काय त्याला बघवायचो, काय आम्ही घरचं बघवायचो, काय नसलं असलं तर इकडं तिकडं उसणं पासणं घेऊन शिक्षण दिलं.
हम्म. हम्म. शिक्षण दिलं. आता महत्त्वाचा प्रश्न की हा हे थोरले आहेत आणि अजून एक तुम्हाला मुलगा आहे, ते मुंबईला वगैरे जॉब करतात, त्यांचं अगोदर लग्न केलं आणि त्यांना तुम्ही अभ्यासच कंटिन्यू करायला लावले, हे काय घडलं होतं नक्की, काय विषय?
हा, हे थोरलं आहे त्या. हा. हा. काय नाही, ते आमची इच्छाच होती, त्याची पण इच्छा होती आणि आमची पण इच्छा होती की बाबा आपल्या ह्या मुलांना करावं म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
आपणच गेलो खरं परिस्थिती गेलो, आपलं मूल तरी चांगलं हे व्हावं म्हणून आम्ही त्याला डोक्यात घातलं आणि त्यानं पण आमच्या डोक्यात घातलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही ती इच्छाच ठेवली मग.
हम्म, हम्म.
मग ज्यावेळेस हे इंजिनियर झाले, मग नातेवाईक विचारत असतील की मुलाचं लग्न करा असं तसं काय हं,
मत विचारत होते, मुलाचं लग्न का करत नाही, मूल काय करतंय, ते कुठंतरी हिंडतच असेल, काय ते काय करत असेल.
हं. किंवा हं,
आम्ही म्हणायचं काय करतो ते त्याची त्यालाच माहिती, आम्हाला काय माहित आहे, आम्हाला काय कळतंय आमची शाळा कपडा.
हं, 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 हं.
आम्ही कुणाचं लक्षातच धरलं नाही.
तुमचा विश्वास होता त्यांचा.
आणि आमचा विश्वास पूर्ण होता त्याच्यावर आणि त्यानं आमचा विश्वास राखला पण.
हं, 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 हं. कसं वाटतंय ज्यावेळेस ते कराडवरनं आले त्यावेळेस भेटल्यानंतर कसं वाटलं त्यांचा सत्कार?
लय आनंद वाटला, लय आनंद वाटला.
हा. हं, हं, हं. जुने दिवस आठवले का तुम्ही शेतात काम करायचं असं?
हा, आठवले. हो, आठवलं आठवलं, सर्व आठवलं.
हं, बर.
ते आपलं चांगलं झालं आता.
हं, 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 हं. त्यांचे वडील आहेत, वडिलांसोबत पण संवाद साधूया. खरं तर त्यांनी सरांना शिक्षण दिलं. शिक्षणामध्ये वडिलांचा सुद्धा खूप मोठाचा योगदान आहे. काय काय सांगचाल मामा, सरांबद्दल? निकाल लागल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला यश हे सगळं मिळालं?
फोन माझ्या मिसेसवर आला, धार काढत होती.
हं, हं,
तर ते बोलली मला, मी होतो बाजूलाच उभा राहिलो होतो.
हं, हं, हं,
त्यावेळेस ती म्हणाली की आपल्या मुलाचा निकाल लागला MPCP मधनं.
हं. आणि सरकारी बर.
म्हटलं ठीक आहे, असू धार काढ, ठीक आहे, आपल्याला आनंद झाला आता दोघांना बी.
हं,
आणि भाऊ पण होता, भावाला बी आनंद झाला.
हं.
आणि त्याच्यानंतर आम्ही आपलं आ
मुलींचा फोन आला? मुलींचा फोन आला तुमच्या?
मुलींना बी कळवलं की आपल्या बापूचा निकाल लागला आणि यशस्वी झाला तो MPC मध्ये, AP मध्ये.
हं, हं, हं,
आणि त्यांना सुद्धा आनंद वाटला की असं चांगलं झालं.
हं, हं, हं,
त्या पण खुश झाल्या की मला तात्या म्हणतात, आय तात्या, तुम्ही एवढं मेहनत घेतली, कष्ट केलं, एवढ्या दिवस तुम्ही काबाड कष्ट केलं, नको नको ती कष्ट न जेव्हा म्हणजे ज्या ज्या वेळी तुम्ही दिवाळी एखाद्या सणाला दसऱ्याला आला नाही तरी तुम्ही नाराज व्हायचा, पोरग माझा आला नाही, पोरी आले नाही.
हं, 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 हं. शेतीचं काम. हं,
ते पोरी आले तेव्हा तर भाव नाही राखी बांधायला रक्षाबंधनला, दिवाळीला भावाला आंघोळ घालाय कौतिक औषध आले तर भाव येत नाही का, तर त्या अभ्यासामध्ये तो गुंतलेला असतो.
हं, हं. बरोबर.
आणि त्या गुंतल्यानंतर तो पोरी थोड्या नाराज व्हायच्या, भाव नाही आला.
हं,
आणि जरी आपण दिवाळीला काहीतरी करतोच खाया पियाला, ते सुद्धा खाता म्हणजे खाऊ वाटायचं नाही की माझा मुलगा नाही.
बरोबर. हं, हं. बरोबर.
कारण तो तो म्हणायचा मला वेळच नाही, मी येणार नाही, तुम्ही आपलं काय केलं असेल ते खावा.
हं, हं, हं,
अरे बापू म्हणायचो आम्ही कसं खाऊ, तू नाही तर आम्हाला कसं खाऊ वाटणार.
हं. बरोबर.
आम्ही ही सुद्धा आमच्या डोक्यामध्ये किंवा अश्रू यायचं डोळ्यामधून की आपला मुलगा नाही, आपण कसं खावं, हे सुद्धा वाईट वाटायचं आपल्याला.
हं, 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 हं,
काय काय वेळे राखी बांधताना पोरुषनी सुद्धा वाईट वाटायचं.
हं, हं. म्हणजे तुमच्या मुलींना.
किंवा मुलीशनी किंवा दिवाळीला एखाद्या आंघोळी घालायला जरी आलं तर पोरीशीनी वाटायचं भाऊ नाही माझा आला, कुणाला आंघोळी घालू, एक भाऊ नाही माझा.
हं. हं. हं.
म्हणजे लहान असायचा की पण मोठा भाऊ नाही आला या ठिकाणी थोडस
हं. म्हणजे कुठलाच सणच म्हणजे रक्षाबंधन नाही, दिवाळी नाही.
दिवाळीचा, तर आम्हाला थोडस कौतुक वाटायचं, माझं पोरगा आला असतं, घरी आपल्या भाजी भाकरी असत ते खाऊ, पोरग दिवाळीला आला नाही याचा अर्थ आम्हाला थोडस आम्ही नाराज सगळीच व्हायचो का पोराचा अभ्यास हा केला पाहिजे, पोरग्याच्या पाठीमाग काहीतरी व्याप आहे तेव्हा पोरगा आपला इथं येऊ शकत नाही.
हं. आनंद. बरोबर. हं. हं.
बाळा ठीक आहे, तुझ्या मनानं कसं करायचं तसं कर, आम्ही खाऊ की, खाण्याचं काय पोटाला उपाशी राहतोय का आपण, नाही का, पण तरी सुद्धा तुझी जिद्द आहे ते तू सोडू नको.
हं.
नाही आलं चालत, उद्या तुझा ज्या वेळेला निकाल लागल त्यावेळेस आम्ही भाजी भाकरी आनंदाने खाऊ, पण तू जिद्द ठेव आणि आमच्या गरिबीतनं आम्ही काबाड कष्ट करून तुला कवाना पण चार पैसे कशी बी करून देऊ, पोरीने देऊ, भावानं देऊ, आईवडिलांना देऊ, भलं काय आणखी वेळ पडली एखादं जनावर विकायचं, काय करायचं, याप करा, 12 याप करायचं, पण तुला आम्ही अडचणीत येऊ देणार नाही.
हं. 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 हं.
पण तुझा अभ्यास तू सोडू नकोस, आमचा विश्वास तुझ्यावर पूर्ण आहे, तू करणार आणि एकदाचा यशस्वी तू होणार.
बरोबर. हं. हं. हं.
त्यावेळेस आम्हाला सगळं आम्ही आतापर्यंत जे कष्ट केलं आईवडिलांनी भावानी ते सगळं आमचं फेटणार. ज्यावेळी तुझ्या अंगावरती गुलाल पडल त्यावेळी सगळं आमचं पारणं फेटलं.
आत्ता तुमच्या डोळ्यात पाणी का आलं म्हणजे हे सगळं मागचा दिवस आठवताना?
हा, म्हणजे वाईट दिवस काढलं म्हणून ह्या गोष्टीचा थोडा त्याग त्या आम्हाला वाटला.
हं. हं.
त्याने बी जरा थोडस लक्षात घेतलं की आपल्या आई वडिलाला दुःख झालंय आणि या दुःखामधून आपण काहीतरी या दुःखाचा त्यांना सन्मान झाला पाहिजे, त्यांचं म्हणजे त्यांचं अंतःकरण पुन्हा खुश झालं पाहिजे.
सहन केलं. हं. हं.
असे कष्ट केलेलं तर त्याचं फळ काहीतरी माझ्या मुलानं कमवून ठेवलं, ह्या व्यक्तीसाठी आम्ही आपण कष्ट केलं.
कष्टाची चीज. हं. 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 कसं वाटलं दोन तुम्ही पुळकुटीत गेला, म्हसवडला गेला, स्टँडवर बॅनर बघितले असतील. ते बॅनर बघताना मुलाचा फोटो ज्यावेळेस तुम्ही बघितला असेल, त्यावेळेस कसं वाटलं? इतर दिवशी तुम्ही दुसऱ्या म्हणजे बॅनर बघायचा, पण ह्या आठवड्यात ज्यावेळेस मुलाचा गावात गेला दूध घालायला, म्हसवडच्या स्टँडवर पण तुम्ही बॅनर बघितला, त्यावेळेस कसं वाटलं एक बाप म्हणून?
हो हो, त्यावेळेस खूप आनंद वाटला की माझ्या मुलानं काहीतरी
म्हणजे स्वप्न तो बॅनर बघताना कसं वाटायचं की बाबा बाप म्हणून आपण बघतो.
ना, म्हणजे आता माझ्याकडे लहान फोटो आहे, म्हणजे कराडमध्ये बघितला, इथं गावात सत्कार घेतला, शाळेत घेतला, त्यावेळेस थोडस काल कुडाळमध्ये घेतला, कोळेवाडीमध्ये घेतला.
बरं. सत्कार झाला.
तरी तिथं जरा थोडा आनंद आता झाला, म्हणजे आनंद झालाच की. तिथं वर जरी भाकर खाल्ली तर वाटायचं पोट भरलं आपलं, आपल्या मुलाला काहीतरी आपली जिद्द केली, आपल्या मुलाचा कुठंतरी अभिमान वाटला, स्वाभिमान वाटला. म्हणून आम्हाला आतापर्यंत आम्ही एवढं जेवढं कष्ट केलेल्याच आमच्या मुलाला आम्हाला काहीतरी फळ दिलं.
मग तुम्ही हे सगळं शेती व्यवसायच करायचं का?
शेती व्यवसाय.
जनावर, शेती,
शेरड काय असेल ती. एक जर भारा आणताना असं डोळ्यात टिपा पडायच्या की झाडा मोठ्या चढायचं, आणायचं, चारा आणायचा, त्याला घालायचा.
कशाला चारा, जनावर
ते जर पाहिलं असतं तुम्ही अक्षरशः म्हटलं असता म्हातारं किती घामानं भिजले, कशासाठी आणतंय, तर आपल्या मुलाला 2 रुपये द्यायला खर्च, पैसे त्याला पुरं.
म्हणजे तुमची लक्ष्मी म्हणजे जनावर,
जनावर. बाकी काय शेतीतलं आपलं काय गहू, हरभरा, मका, आता तुम्ही बघितलं असेल, तुम्ही पाहिलं असेल.
थोडंफार.
हे असं आपलं करूनच करून आपण त्याला कष्टातनं आपलं आम्ही त्याला निर्माण म्हणजे त्याला एवढी भर द्यायचो, तू घाबरू नकोस, आम्ही अजून कष्ट करू, वर्षे 2 वर्षे लागू दे, पण तू जिद्द सोडू नकोस. ही आमची भूमिका.
कसं वाटतं ह्या सगळं आता म्हणजे सरकारी नोकरी मिळाली, आताच्या काळात ही नोकरी मिळवणं तसं अवघड.
सरकारी नोकरी मिळाली, आता थोडासा आनंद झाला आम्हाला, आम्ही खुश झालो की बाबा आमच्या मुलाला सरकारी नोकरी मिळाली आणि आता आपलं त्याचं त्याचं स्वार्थक झालं, आम्हाला बी कुठंतरी आधार झाला. कशासाठी आधार झाला की आमचा मुलगा कुठंतरी आम्हाला उद्या म्हातारपणी जरी आजारी पडलो तरी दवाखान्यात नेऊ शकतो, की आता मम्मी पप्पा तुम्ही आता घाबरू नका, मी आहे, एवढा म्हणला तरी आमचं पार फिटलं.
मित्रांनो, आता आपण बापूसाहेब कोकरे जे महसूल अधिकारी झालेत पुळकुटे गावचे, यांच्या आई वडील आणि त्यांची मुलाखत घेतली. खरंच म्हणजे ज्यावेळेस यश मिळतं, यशामागचा त्याग काय असतो हे आज आपण जाणून घेतलं की बापूसाहेब कोकरे यांनी रक्षाबंधन, दिवाळी, दसरा असे जे महत्वाचे सण असतात हे सुद्धा सलग 6 वर्ष बहिणीला म्हणजे न भेटता येणं हे खूप मोठा त्याग असतो ज्यावेळेस, आणि तो त्याग आपण ह्यांच्या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेतला. तुम्हाला कशी वाटली यांची संघर्षगाथा ही आपण कमेंटमध्ये कळा. आणि आम्ही सुद्धा अशा अनेक मुलाखती घेण्यासाठी प्रवास करत असतो, ऊन वारा सगळं सहन करून ह्या मुलाखती यूट्यूबवर अपलोड करत असतो. त्यामुळं तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही कमेंट करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि या चॅनलला आपण Mahasanvad Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण त्याचबरोबर इंस्टाग्रामवर सुद्धा हा व्हिडिओ टाकणार आहे, तिथं सुद्धा आपण फॉलो करा, हीच विनंती. धन्यवाद.